Nashik च्या चांदवड भागामध्ये रात्रीच्या वेळेला झालेल्या मुसळधार पावसामुळे बळीराजाचं मोठं नुकसान झालेलं आहे. एका बाजूला द्राक्ष बागायतदार संकटात सापडलेले असताना दुसऱ्या बाजूला कांदा उत्पादक शेतकऱ्यांची देखील गंभीर अशी स्वरूपाची परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. मी सध्या चांदवड तालुक्यातल्या साळसाणे या गावामध्ये आहे आणि याच ठिकाणी जर बघितलं तर अक्षरशः शेतामध्ये पाणी तुंबून आहे. पाणी जे साचलेलं आहे त्याला या ठिकाणी वाट काढून देण्याचं काम इथले शेतकरी करताय. मात्र जवळपास बारा तास उलटून गेले, अद्यापही शेतातलं जे पाणी आहे ते या ठिकाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे हे जे कांद्याचं पीक आहे ते या ठिकाणी संकटात सापडलेलं आहे. या तरुण शेतकऱ्यांच्या हातामध्ये जे कांद्याचं पीक आहे ते जर बघितलं तर साधारणपणे दोन महिन्यांचे ही कांदे आहेत आणि या कांद्याच्या या आतील भागामध्ये जे पाणी गेलंय त्यामुळे हा कांदा पूर्णतः सडून जाणार आहे आणि कांदा जर काढण्याची वेळ आली तर फक्त ही वरची जी पात आहे तीच हातामध्ये येईल, हा कांदा मानेतच या ठिकाणी कुजून जाईल अशा स्वरूपाची स्थिती खरं तर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. जवळपास दहा एकराची ही संपूर्ण कांद्याची शेती आहे आणि आत्ताच्या घडीला जर बघितलं तर या ठिकाणी आत्ताही पावसाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे बळीराजाच्या डोक्यावर असलेलं जे नैसर्गिक संकट आहे ते या ठिकाणी आपल्याला कायम असल्याचं दिसून येतंय. या सगळ्या भागामध्ये कांद्यासोबतच मका हे पीक देखील घेतलं जातं, त्यासोबतच सोयाबीन हे देखील पीक घेतलं जातं. त्या पिकांची देखील अशाच स्वरूपाची अवस्था आहे. नेमकं शेतकऱ्यांच्या मनामध्ये काय काहूर माजलंय ते थेट जाणून घेऊयात. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, मोठं नुकसान झालंय, काय या सगळ्या शेतकऱ्यांची भावना आहे?
या शेतकऱ्यांच्या भावना या शब्दात आता किंवा एखाद्या कागदावर रेखाटता येणार नाही. खरं तर ह्या भावना वारंवार बोलून दाखवण्याची आता कंटाळा यायला लागलाय. कारण भावना काय बोलून दाखवणार आहे, इथं लाखो रुपये या मातीत ओतायचे आणि तीन चार हजाराची मदत द्यायची आणि वरून शेतकऱ्याला मदत केली म्हणायची. त्याच्यामुळे ही चेष्टा वाटायला लागली, नको नको वाटायला लागली. कुठल्या कॅमेऱ्यासमोर यायला शेतकरी घाबरतोय, कारण त्याचा तो तिथं सहानुभूती आणि लाचारीचीच परिस्थिती दाखवली जाते. काय देणार तुम्ही याला देऊन देऊन? आज पूर्ण पाणी आहे, बारा तास उलटून गेल्यानंतर जर या पिकात पाणी आहे, या पिकातलं पाणी जर आता निघला निघणार नाहीये तर तो बुरशीच्या सगळ्या आजारांनी त्या ठिकाणी त्रस्त होणार आहे आणि कुजून जाणार आहे. त्या कुजलेल्या पिकाचं आता हा कुमार अवस्थेतला आहे, म्हणजे याला दोन महिने सांभाळणं सोपी गोष्ट वाटली का? दोन महिने सांभाळताना अनेक गोष्टी आल्या, त्याला बऱ्याचदा रिप्लांटेशन करावं लागलं. मागच्या पावसात हा पातळ पडला होता, त्याला परत पुन्हा कुठून तरी रोप पाहून आणि ते पुन्हा कांदे सांधून आणि हे कांद्याची अवस्था झाल्यानंतर आता जर तो शेतकरी कांदा सांधू शकला, या दुःखाला कसं सांधायचं? किती वेळा बोलायचं? फक्त या निमित्तानं शेतकऱ्याच्या वतीनं जसं तुम्ही उद्योग विश्वाला सावरताना एन सी एल टी नावाचं कोर्ट काय स्थापन केलं, त्यातनं तुम्ही त्यांच्या एक एक दोन दोन दाव्यामध्ये त्या ठिकाणी केसेस निकाली करून लाखो करोडो रुपयांच्या मदती तिकडे केल्या. हा ह्या उद्योग विश्वाला सावरायचं नाही का? हे उद्योग विश्व आपलं नाही का? या शेती उद्योगावर किती लोक आहे? या या तरुणाचं शिक्षण तुम्ही विचारा किती आहे, या तरुणाचं शिक्षण किती विचारा. हा डीएड झालेला आहे, तो बीटेक झालेला आहे. हे दोघं बीटेक आणि डीएड होऊन जर पुन्हा शेतीतही त्यांचं मरण होणार असेल, बाहेर बेरोजगारीची परिस्थिती आहे, अशा परिस्थितीत त्यांना जगायचं कसं? आज तुम्ही आमच्या पश्चिम पट्ट्यातून आला असाल, काय तो द्राक्ष उत्पादक शेतकरी कमी शिकलेला आहे का? त्यानं मे पासून पाऊस झेलला, मे पासून पाऊस झेलला, पन्नासच टक्के निघाला, पन्नास टक्के तीस टक्केच बागा निघाल्या आणि निघालेल्या बागावर रात्रीच्या ह्या कुऱ्हाडी कोसळताय पावसाच्या, या परतीच्या पावसानं तो नको नको बेहाल झालेला आहे. द्राक्ष, कांदा ही नगदी पिकं, याला खर्च भरमसाठ आहे. काय मागू तुमच्याकडे? तुमच्या असलेल्या तरतुदीनं सुद्धा याचं नुकसान नाही भरपूर निघणार. अठरा हजार रुपये देणार तुम्ही हेक्टरी, अठरा हजार येतं किती, याच्या एकराला किती येणार? दोन चार हजार रुपयाचं नुकसान, वरून नुकसान भरपाई, नुकसान भरपाई. तो गदारोळ त्या टीव्ही चॅनल्सवर नको नको व्हायला लागले. द्यायचं असेल ना एक ठोस पाऊल द्या की नाही, कांदा पिकाचं हे धोरण आहे, द्राक्ष पिकाचं हे धोरण आहे, अमुक अमुक मका आणि सोयाबीन पिकाचं धोरण आहे, तरच यातनं, नाहीतर ही वारंवारता आहे. त्या वारंवारतेत तुम्ही हे आसमानी संकट आहे, पुन्हा यांचे सुलतानी संकट येणार. कांद्याच्या त्या पिकावरती तुम्ही स्टॉक लिमिट्स काय लावता, तुम्ही एक्सपोर्ट बॅन काय करता, तुम्ही त्याच्यात नाफेड एनसीसीएफ ने हस्तक्षेप काय करता, या सगळ्यातनं सावरायचं कसं, हा मोठा प्रश्न आहे. आम्ही काय मागावं? आम्ही काय मागतो? एकरी लाखो रुपये ओतले आम्ही या मातीत. आत्ताच मगाशी तुम्हाला डाळिंब उत्पादक शेतकरी मला रस्त्यात भेटला, ज्ञानेश्वर काळे नाव त्याचं, एम एस सी ॲग्री आहे. त्यानं ती जी बाग होती त्या बागेतनं त्याला सात लाख रुपये अपेक्षित होते. त्याला शा नुकसान झालं, त्याचं टी व्ही चॅनल्सला बातमी आली, मिळाले किती माहिती पैसे त्याला? साडेआठ हजार रुपये त्याला मिळाले. डाळिंबाची ती परिस्थिती, कांद्याची ही परिस्थिती, द्राक्षाची ती परिस्थिती, मका सोयाबीन रस्त्याने बघा पाण्यात पडलेल्या आहे. मग या परिस्थितीमध्ये फक्त ओरडणं एंटरटेनमेंट म्हणून आम्ही हे सगळं करतोय का? मनोरंजनाचं झालं का? यातनं भरीव जर करायचं असेल, तुम्ही जसं एन सी एल टी नावाचं कोर्ट त्या ठिकाणी फोरम स्थापन करून दिला उद्योग विश्वाला, शेतकऱ्यांच्यासाठी तुम्ही ए सी एल टी करा ना, ॲग्रिकल्चरचं करा ना तुम्ही, त्यात ते या गोष्टी पुढे आणा ना, त्याच्यावरती ठोस प्रत्येक तहसीलला एक काहीतरी फोरम करून पॉलिसी बनवून त्या ठिकाणी लगेच बिमोड करा ना, या समस्यांचा करता येऊ शकतो. अहो, लगेच त्या ठिकाणी शेती विश्व या राज्याला देशाला आकार येईल. पण आमच्या या नुकसानीच्या वेळेस तुम्ही कसे उभे राहणार हे एकदा स्पष्ट करा. काय बोलू आता याच्यावर?
स्पष्ट सरकारचं धोरण असलं अपेक्षित आहे. तरुण शेतकरी, तुमचं शिक्षण झालंय, दादाने सांगितलं, काय वाटतं ही सगळी परिस्थिती बघून? आई वडील शेती करत होते, आता तुम्हाला शेती करण्याची वेळ आली, हे चित्र बघून शेती करावं असं वाटतं का?
नाही, खूप वाईट वाटतंय.
दोन महिन्याचा कांदा झाला आहे, पूर्णपणे पाण्यात गेला आहे. खूप वाईट परिस्थिती झाली.
लाखो रुपयाचा खर्च आतापर्यंत होऊन गेलेला आहे कांद्यावरती आणि अशी परिस्थिती का आता हे परत उजाडणार नाही कांदे. तर मग आणि अजूनही पाऊस दाखवतोय, पावसाचं वातावरण अजूनही पण आहे. ते एकंदरीत सगळी नुकसानच आहे, यातून फायदा काहीच नाही, निव्वळ तोटा आहे.
खर्च किती केला, राबले किती तुम्ही?
आता सुरुवातीपासून बियाणाचा खर्च, लागणीचा खर्च, औषधांचा खर्च, खतांचा खर्च, तसं बघायला गेलं तर आत्ता लाखो रुपये खर्च होऊन गेलेले ऑलरेडी आणि यातून नफा काहीच नाही आहे, निव्वळ तोटा आहे, तर नुकसान.
आता याच्यापूर्वी आई वडील शेती करत होते, ती परिस्थिती वेगळी होती. आता तुम्ही शेती करताय, आई वडील तुमच्याकडे बघताय, तुमच्या मनात काय विचार येतोय हे सगळे परिस्थिती बघून?
असं वाटतंय आता शिक्षण झालेलं आहे, आपण एकंदरीत शेतीकडे पण बघतोय, तर एकंदरीत शेतीचे अवघड आहे, शेती करून पैसा कमवणं खूप अवघड आहे. तर असं वाटतं की यापेक्षा नोकरी केलेली बरी, कुठेतरी छोटी मोठी नोकरी केलेली बरी, कारण शेतीमध्ये नाही आहे काही नाही.
आपण बघतोय की हे तरुण आहेत आणि शेती करतायत, प्रामुख्यानं शिक्षणही झालेलं आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये निसर्ग जर साथ देत नसेल तर यांनी अपेक्षा नेमकी कुणाकडून करायची, असा देखील एक मोठा प्रश्न या सगळ्या निमित्तानं आहे. काय या सगळ्या काळामध्ये सरकारकडनं अपेक्षा वाटते तुम्हाला?
आता हे सगळं करताना मागच्या वर्षी उत्पन्न नाही, मागच्या वर्षी तुम्ही त्या ठिकाणी कर्जमाफीची आश्वासनं दिली जी मागितली नव्हती. आता मात्र तुम्ही योग्य वेळी कर्जमाफी करणार, कधी करणार? हा टाहो मिटवणार कसा? आता ही तुम्हाला शेतकऱ्याला सावरण्याची खरी संधी आहे. अशी यायला नाही पाहिजे कुठल्या सरकारला संधी, पण संधी आहे. किती कर्ज झालं असेल एकदा त्यांच्या वडिलांना विचारा, ते यायला तयार नाही मळ्यामध्ये. ही पोरं तरुण आहेत, यांनी मन बांधलं, पण वडील लोक यायला तयार नाही. का तयार नाही? का समाजासमोर जायचं कुठल्या तोंडानं? तरी बांड पोरं शिक्षण होऊन घरात पडलेली आहेत, इथं कांदे या ठिकाणी पाण्याच्या अवस्थेत आहेत, यांच्या लग्नाचे, यांच्या नोकऱ्यांचे विचार करत असताना या सगळ्या प्रक्रियेमध्ये पैसे उचललेत, कुठून ना कुठून पैसे उचललेत, खाजगी उचललेत, बँकांचे उचललेत. त्या पैशाची फेड करण्याच्या चिंतेमध्ये तो चिंतामग्न अवस्थेत कुठेतरी घराच्या कोपऱ्याला बसलेला असणार.
लग्न झाले तुमचे? त्यांचे लग्नही झालेले नाही.
बोललो ना, यांचे नोकरीचं आणि लग्नाचं पडलेलं आहे. लग्नाचं तर फार कठीण होऊन बसलेलं आहे. तो मुद्दा इतका कठीण आणि संवेदनशील झालेला आहे का ही मुलं मनोरुग्ण होत आहेत का, याच्याकडे शासनानं लक्ष दिलं पाहिजे. का होत आहेत? शेतीची चाललेली ही रया बघवत नाही ना का? याच्यातनं सारण सातत्यानं रडगाणं का पुढे येत आहेत? प्रत्येक जण धोरणांच्या त्या ठिकाणी आश्वासनं घेऊन निवडणुका लढवतात, मात्र निवडणुका झाल्यानंतर फक्त आणि फक्त फसवला गेला, नाडला गेला तो शेतकरी. सगळ्यांशी सरकार व्यवस्थित वागतंय, सगळ्यांशी, पण नाडला कोण गेला? शेतकरी. त्याला कर्जमाफी कबूल केली, दिली नाही. त्याला त्या ठिकाणी एम एस पी कबूल करतात, देत नाही. त्याला त्या ठिकाणी वेगवेगळ्या बँकांच्या कर्जांच्या त्या ठिकाणी व्याजदर कमी करू, कर्जाचे असे पुरवठे करू, केले नाही. कुठल्या बँकेनं जर पीक कर्जावरती त्या ठिकाणी त्यांचा सिबिल विचारलं तर आम्ही गुन्हे दाखल करू. एक एक उदाहरण दाखवा का सिबिल त्या ठिकाणी तुमचं खराब आहे म्हणून कर्ज नाकारलं आणि त्या बँकेवर गुन्हा दाखल झाला, एक उदाहरण दाखवा.
पण कित्येक उदाहरणं, शेकडो उदाहरणं दाखवतो. रोज सिबिलच्या मुलं पीक कर्जाला त्या ठिकाणी अडचणी आणताय. ओटीएस केलं, ओटीएस केलं, ओटीएस केलं, पुढे तीन वर्ष कर्ज नाही. अरे ओटीएस केलं म्हणजे पैसेच दिले ना, काय कमी पैसे घेतले का तुम्ही ओटीएस मध्ये? पैसेच दिले ना. मायक्रो फायनान्सच्या नावाखाली रोज लुटणारे शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टर गाड्या हे लावून घेतल्या जातात. आणि तुमच्या योजना काय आहे? ट्रॅक्टरला म्हणे आम्ही सबसिडी देतो. किती देतात? एक लाख रुपये. ओतायचे किती आहे? नऊ लाख रुपये. तुमच्या एक लाखासाठी त्यांना नऊ लाख रुपये ओतायचे व्यवस्थेमध्ये. दोन लाखाचं घरकुल देता, ओतायचे दहा लाख रुपये. या या योजना शेतकऱ्याला ओढून कर्जात आणणाऱ्या योजना आहे, मुक्त करणाऱ्या नाही आहे. तुम्ही अशी ठोस त्या ठिकाणी पॉलिसी बनवा की ज्यातनं शेतकरी ओढला गेलाय ना तो बाहेर निघाला पाहिजे. आज या शेतकऱ्याला कर्जबाजारी झालाय, मागं सरकारच्या आश्वासनानं आणि आता ह्या आसमानी संकटाच्या हस्तक्षेपानं शेतकरी कर्जबाजारी झालाय. तो द्राक्षाचाही शेतकरी कर्जबाजारी, कांद्याचाही कर्जबाजारी, डाळिंबाचाही, सोयाबीन मकाचाही. त्याला बाहेर काढण्यासाठी ठोस पाऊल उचला तात्काळ. या ठिकाणी त्याला कर्जमुक्त करा पहिले, कर्जयुक्त होणार नाही पुन्हा असंही पाऊल उचला, हीच विनंती आहे. हा जर आवाज बाहेर आला ना, सरकारनं तुमचं जगणं कठीण होऊन जाईल बरं का. शिकलेली पोरं आहेत आता, आता पिढी बदलती आहे, ती मनोरुग्ण नाही होणार, पण नक्कीच रुग्ण त्या ठिकाणी वठणीवर आणतील. जे राजकीय रुग्ण आहेत ना, हे रुग्ण आहेत, हे वठणीवर आणण्याची ताकद यांच्यामध्ये आहे. विनंती आहे की असं करू नका. आता हा शेतकऱ्यांचा आक्रोश तुम्हाला पाहायला त्या ठिकाणी भाग पाडू नका, एवढीच विनंती.
खरं तर या सगळ्या शेतकऱ्यांचं जे दुःख आहे ते मोठं आहे आणि ते सरकारच्या मदतीने भरून देखील निघणार नाहीये. मात्र अशा सगळ्या परिस्थितीमध्ये लाखो रुपये खर्च करून आपलं पीक पाण्यात गेलंय आणि अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये ज्या वेळेला तरुणाई जी शिकलेली आहे ती या शेतीकडे वळत असताना त्यांचं देखील मनोबल जे आहे ते वाढवण्याची गरज आहे. त्यांचं मनोबल खच्चीकरण होणार नाही याच्या दृष्टीने देखील आता प्रयत्न करण्याची गरज आहे. सध्या ज्या शेतामध्ये आपण आहोत त्याच ठिकाणी जर बघितलं तर हा असलेला जो कांदा आहे तो कांदा आता हाती येणार नाही अशा स्वरूपाची स्थिती आहे. त्यामुळे Nashik जिल्ह्यातील चांदवड परिसरामध्ये मी सध्या आहे आणि अशीच अनेक ठिकाणची परिस्थिती आहे. त्यामुळे इथल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचा पंचनामा होऊन त्यांना तातडीनं मदत मिळावी अशा स्वरूपाची अपेक्षा इथला तरुण शेतकरी व्यक्त करतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळेसह मी किरण ताजने, pudhari news, चांदवड, Nashik.